तर मंडळी, मी अशी तयार झालेली आहे आता हळदी कुंकू आणि स्मरणच्या बोरनानासाठी. तर माझ्या मैत्रिणी येतच असतील. हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची इंदुबाई या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, सकाळचे वाजलेले आहेत साडे दहा आणि घरातलं सगळं आवरून झालेलं आहे आणि आज आहे आमच्या स्मरणचं बोरनान आणि सोबत आज आहे माघी गणेश जयंती. तर रथसप्तमी येऊन ठेपलेली आहे, म्हणजे दोन तीन दिवसानंतर रथसप्तमीच आहे. तर म्हटलं आज हळदी कुंकू आणि बोरनान करून घेऊयात. तर हे सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. काल काही खरेदी करून मी आणलेली आहे हळदी कुंकू आणि बोरनानची. तर इथे जे काही मिळतं त्या सामानातच करणार आहोत. देश आहे तर ते तिथे आम्हाला असं काही जास्त गोष्टी शोधायला लागत नाही, तर मोस्टली आम्हाला सगळं मिळून जातं. मला नेक्स्ट तयारी करायचं आहे, मला थोडं डेकोरेशन करायचं आहे हळदी कुंकू आणि बोरनांसाठी. तर माझ्या आजूबाजूच्या काही मैत्रिणी आहेत, त्याच येणार आहेत. तर येस, आज स्मरणचं बोरनान आहे. काल स्मरणला ड्रेससुद्धा घेऊन आम्ही आलो. तर चला मग हे सगळं तुम्हाला या आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. डेकोरेशनचं काम झालेलं आहे, रांगोळी काढायची आहे आणि नाश्त्याचं तयारी करायची आहे. तर नाश्त्यामध्ये मी बनवणार आहे व्हेज सँडविच आणि सोबत ज्यूस आहे, टी आहे. तर मसाला टी बनवणार आहे, कारण थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे म्हटलं गरमागरम सँडविच आणि चहा देता येईल. आणि मुल लहान मुलांना आवडीने ते ज्यूस घेतात, तर ज्यूस आणलेला आहे. तर फ्रीजमधून मी काही वेळ आधी काढून ठेवेन त्यांना देण्यासाठी. तर असं प्लॅनिंग आहे. वानामध्ये मी काय आणलं हे तुम्हाला दाखवेनच. तर आता मी डेकोरेशन काय केलं आहे, कसं केलं आहे हे तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर चला.
तर मंडळी, मी अशी तयार झालेली आहे आता हळदी कुंकू आणि स्मरणच्या बोरनानासाठी. तर माझ्या मैत्रिणी येतच असतील, साडेसहा ऑलमोस्ट झालेले आहेत सारजामधले. आणि असं हे बोरनानासाठी स्मरणच्या घरीच असं हे छान डेकोरेशन मी केलेलं आहे. जितकं शक्य होईल तितकं छान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे असं सौभाग्याचे दागिने असे लावून हे असं छान मी छोटंसंच इथे असं डेकोरेशन छान केलेलं आहे. आणि तुम्हाला ह्या साईडलाही दाखवते. तर इथे जेव्हा हळदी कुंकूला माझ्या मैत्रिणी बसतील तेव्हा हे मी असं छोट्या पतंगा घरीच बनवल्या आणि असं हे छान तयार केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या सगळ्या जवळच्या मैत्रिणी आणि त्यांच्या मुली बोरन्हाण व हळदी कुंकूसाठी आल्या होत्या. तर आता आम्हाला बोरन्हाण आधी करून घ्यायचं होतं. बोरन्हाण झाल्यानंतर मी हळदी कुंकू करणार होते. तर इथे सर्वजणी जमलेल्या आहेत आणि गप्पामध्ये त्या रंगलेल्या आहेत. बोरन्हाण का करायचे? तर करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलावर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसवून त्यांचे औक्षण करतात व बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किटं, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुलेही यावेळी उपस्थित असतात व हा खाऊ गोळा करून खातात. यालाच बोरन्हाण असे म्हणतात.
असा पहिलाच प्रसंग झाला. माझ्या दरवाजाची बेल वाजली, मग मिस्टरांनी दरवाजा ओपन केला तर काही लोक तिथे असे स्टीम मोबिलायझर घेऊन आले होते. तर ते सर्वांना फ्री गिफ्ट्स आहेत असं म्हणून देत होते. मग माझ्या मैत्रिणीही तशा आल्याच होत्या माझ्या घरी. मग मिस्टरांनी त्यांना सांगितलं की मा आमचे गेस्ट पण आहेत, त्यांना पण तुम्ही देणार आहात का? तर ते म्हणाले हो, हे, हे तर फ्री गिफ्ट्स आहेत, आम्ही सर्वांना देतोय, सो you can take. तर आम्ही सगळ्या माझ्या मैत्रिणींनासुद्धा दिले आणि खूप चांगल्या कंपनीचे ते मोबिलायझर आहेत, स्टीम मोबिलायझर, आणि ते सगळ्यांना युजफुल होतील असे होते. तर त्याही खूप खुश झाल्या, म्हणाले पल्लवीच्या घरी हळदी कुंकूसाठी आलो आणि आम्हाला हे गिफ्ट, आणखीन एक गिफ्ट मिळालं. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. महिला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाचा समारंभाचे आयोजन करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, मकर संक्रांतीत हळदी कुंकवाचा सण का साजरा करतात? पौराणिक कथेनुसार सुहासिनीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे असे मानले जाते. इथे सगळ्यांना मी तिळगुळ दिले आणि तिळगुळ घ्या गोडगोड बोला अशा शुभेच्छा देऊन वाणामध्ये मी असे ट्रे दिले होते जे त्यांना रोज युजफुल होतील. तर त्यांना हे वाण खूप जास्त आवडलं. सगळ्यांना वाण खूप जास्त आवडलं आणि जसवीर आंटीलासुद्धा हा पहिल्यांदाच अनुभव होता. त्याही खूप खुश झाल्या आणि त्यांना हे जे गिफ्ट्स होते ते खूप जास्त आवडले. गिफ्ट्स म्हणण्यापेक्षा वाण खूप जास्त त्यांना आवडले आणि सगळ्यांचे मग मी आशीर्वाद घेतले. सगळ्यांनी खूप छान आशीर्वाद दिले. हा कार्यक्रम आटवल्यानंतर मग नाश्त्याची तयारी करायची होती मला. नाश्त्याचं मी ऑलरेडी सगळं रेडी करून ठेवलं होतं ऑलमोस्ट. सँडविच मेकरमध्ये मला गरम करून त्यांना द्यायचं होतं आणि ऑलमोस्ट सगळं टाईममध्ये आटोपलं होता कार्यक्रम. इथे अतिराने माझा आशीर्वाद घेतला कारण ती छोटी आहे म्हणून.
तर सगळ्यांसाठी सँडविच बनवलेत. गरमागरम थंडीचे दिवस आहेत आणि काहीतरी वेगळं. तर इकडे सागर पण मला म्हणजे माझे मिस्टर हेल्प करतायत. मी नाव घेत नाही शक्यतो सागर म्हणून, आहो म्हणते, पण आता तुम्हाला कळण्यासाठी म्हणून म्हणतेय. गरमागरम इथे सँडविच केलेत आणि आता सगळ्यांना देते. सँडविच आणि ज्यूस आहे सोबत.
गरमागरम.
बहुत अच्छा लगा, डेकोरेशन बहुत अच्छी है।
Okay, thank you aunty.
First time I attending this function, Borna. I don't know.
हा हा या.
First time enjoyed.
असा झाला हळदी कुंकू व बोरनांचा कार्यक्रम. तर तुम्हाला हा व्लॉग बघून कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.